आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद शहराचं नामान नामकरण संभाजीनगर करण्यावरून वातावरण ढवळून निघालेलं आहे. महाराष्ट्रातील करोडो शिवशंभूप्रेमी भक्तांची, सर्व धर्मियांची अशी इच्छा आहे की जुलमी राजवट म्हणून ज्याला संपूर्ण जगामध्ये ओळखलं जातं त्या औरंगजेबाचं एका शहराला असलेलं नाव हे महाराष्ट्रावरील कलंक आहे. आणि औरंगजेबानं आपल्या बापाचा खून करून सत्ता हस्तगत केली होती, तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे लोकांचं राज्य निर्माण केलेलं होतं ते लोकांचं राज्य टिकून राहावं म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणाचं बलिदान दिलेलं होतं. एका अर्थानं हिंदुस्थानाचं स्वातंत्र्य अबाधित राखण्याची कामगिरी छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली होती. त्यामुळे संभाजी महाराजांचं नाव औरंगाबाद शहराला देणं हा संभाजी महाराजांचा सन्मान नसून त्या शहराचा सन्मान आहे, करोडो शिवप्रेमी जनतेचा भावनांचा आदर आहे. त्यासोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी औरंगाबाद शहराला संभाजीनगर नामकरण करू असं तीस बत्तीस वर्षापूर्वी जाहीर केलेलं होतं. मात्र दुर्दैवानं बाळासाहेबांच्या विचाराची रोज गोडवे गाणाऱ्या लोकांची सत्ता महाराष्ट्रावर असताना देखील बाळासाहेबांचा शब्द पूर्ण करण्याची धमक जर दाखवली जात नसेल तर ती शोकांतिका आहे. आणि काँग्रेसनं संभाजीनगर नामांतराला विरोध केलेला आहे, तर काँग्रेसनं आमचं एवढंच सांगणं आहे की तुमचं औरंगजेबावर जर इतकंच प्रेम असेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या अपत्यांना औरंगजेबाचं नाव द्यावं, त्यांच्या संस्थांना औरंगजेबाचं नाव द्यावं. मात्र महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील शहराला काय नाव द्यायचं हे येथील शिवप्रेमी जनता ठरवेल. आणि यापुढच्या काळात जर शिवप्रेमींच्या भावनांना ठेच लावण्याचा प्रयत्न झाला तर आंदोलनाचा मोठा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारला संभाजी आरमारचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमच्या अस्मितांशी खेळू नका. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव सन्मानपूर्वक औरंगाबाद शहराला द्या आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था शांतता अबाधित राखा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. औरंगाबाद शहराला संभाजीनगर नाव, औ- औरंगाबाद शहराला संभाजीनगर नाव, औरंगाबादचं संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर, औरंगाबादचं संभाजीनगर. कोण म्हणताय करत नाही.